ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या दिनदर्शिकेमध्ये प्रत्येक दिवसाचं जागतिक स्तरावर महत्त्व अधोरेखित केलेलं असतं. आज वीस मे जागतिक मधमाशी दिवस. मंडळी, मधमाशी एक छोटासा कीटक, परंतु अगदी फुलांमधील पराग शोषून प्रत्यक्ष मधाची निर्मिती करण्यापर्यंत या छोट्याशा कीटकाचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा सहभाग असतो. याच मधाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच जागतिक स्तरावर जागतिक बाजारपेठेत मधाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मंडळी, मधाला ही मोठ्या प्रमाणात जी मागणी आहे त्याच अनुषंगाने मधमाशी पालनाचा व्यवसाय या व्यवसायाला मोठ्या प्रमाणात चालना मिळते. आज जागतिक मधमाशी दिवस आहे. याच दिवसाचं औचित्य साधून आज आपण पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील आगर या छोट्याशा गावातील एका तरुण कृषी उद्योजकाची यशोगाथा जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच जागतिक मधमाशी दिवस या दिवसाचं औचित्य साधून आपण या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमात जे तरुण कृषी उद्योजक सहभागी झालेले आहेत, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आजच्या कार्यक्रमात आपल्याकडे आलेले आहेत विनय पाटील.
नमस्कार.
विनयजी, आपल्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अगदी सुरुवातीला आपण कृषी पूरक उद्योग असा जेव्हा उल्लेख करतो तेव्हा अनेक प्रकारचे उद्योग आहेत. कुक्कुटपालन असेल, गोपालन असेल, शेळीपालन आहे किंवा इतर काही उद्योग आहेत. हे सर्व उद्योग जर डोळ्यासमोर ठेवलेले असताना आपल्या डोळ्यासमोर नेमका मधमाशी पालन हाच उद्योग किंवा या व्यवसाय करावा असं का आलं?
पुन्हा एकदा नमस्कार.
मधमाशी मधमाशी म्हणजे हे मला जेव्हा आम्ही लहानपणीपासून बघतो, मधमाशीकडे का आलो तर आमचे जेव्हा आजोबा होते किंवा वडील होते त्या काळी ते मधमाशी पारंपरिक पद्धतीने मधमाशी पालन करायचे. आमच्या अंगणात शेतीत किंवा मटके ठेवलेले असतात त्यात मधमाशी येऊन बसायचे. नंतर ते मधमाशी आमच्या आत्याचे मुलगे भरतभाऊ ते स्वतः बसवायचे. तेव्हापासून आम्ही ते मधमाशी बघितलेली आहे. आणि जेव्हा कोविड सुरू झालं, सर्व ठप्प, घरी बसलो होतो. मी स्वतः आर्टिस्ट जॉब करत होतो शाळेत, पण कोविडमध्ये घरी बसलो आणि तेव्हा काय करावं तर कळलं नाही. तर वाईफनेच सुचवलं की के व्ही के कोसबाड येथे कृषी विद्यापीठ इथे मधमाशी पालनाचे कोर्स सुरू होते दोन दोन दिवसाचे. तर मिसेस बोलल्या की आपण तिकडे जाऊया आणि कोर्स करूया. आणि आम्ही तो कोर्स केल्यानंतरही मग चालू करावा की हे कळत नव्हतं, पण मिसेसनेच प्रोत्साहन केलं की नाही मी स्वतः पैसे देणार, आणि तिने स्वतःच्या बचतमधून आम्ही दोन पेटी घेतली आणि आम्ही तो मधमाशी पालनाचा सुरुवात तिकडून केली आम्ही.
म्हणजे मधमाशी पालनाचा हा जो आगळा वेगळा व्यवसाय आहे त्याकरता आपल्या मिसेसने आपल्याला प्रोत्साहन दिलं असं म्हणता येईल.
हां, नक्की नक्की हो.
परंतु विनयजी, मला असं सांगा की कुठलाही व्यवसाय जेव्हा सुरू करायचा असतो तेव्हा प्रशिक्षण महत्त्वाचं असतं. या मधमाशी पालनाच्या व्यवसायाचं प्रशिक्षण तुम्ही कुठे घेतलं?
हां, माझं पहिलं प्रशिक्षण म्हणजे के व्ही के कोसबाड, श्री उत्तम सहाणे कीटकशास्त्रज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. आणि त्यांनीच नंतरही मधमाशी पालन एकदा कोर्स केला आणि तुमचं सुरू झालं असं नाही, त्याला वेळोवेळी प्रत्येक वेळी मार्गदर्शन लागते, कारण अनुभव लागतो.
हं.
तुम्ही जोपर्यंत तो सुरुवात करत नाही तोपर्यंत कळणार नाही. आणि बऱ्याचशा अडचणीही येतात सुरुवातीला, तेव्हा आपल्याला कोण अनुभवीही हवा असतो. तर तसं ते आम्हाला प्रत्येक वेळी सहाणे सरांकडूनही मार्गदर्शन मिळत गेलं.
बर
आणि त्याच्यानंतर कृषी विद्यापीठ झाल्यानंतर आम्ही एक महिन्याचा कोर्स खादी ग्रामोद्योगमधूनही पूर्ण केला.
बर
तसेच ते झाल्यानंतर एक दिवसाचा आम्ही C B R T Pune येथून मास्टर ट्रेनर म्हणून पण कोर्स मी पूर्ण केलेला आहे.
हं. पण हा जो प्रशिक्षण कालावधी होता, या प्रशिक्षण कालावधीमध्ये आपण नेमकं काय काय शिकलात?
हां, पहिले जे दो दोन दिवसाचं होतं त्याच्यात आम्ही प्रत्यक्ष मधमाशी कसं हाताळावे, कारण के व्ही के येथेच सहाणे सर प्रत्यक्ष मधमाशापासून प्रॅक्टिकलवर जास्त ते भर देतात. स्लाईडमध्ये सर्व दाखवतात छोट्या छोट्या गोष्टी, पण मधमाशीचं जीवनचक्र कसं आहे, किती दिवसाचं आहे, कारण मधमाशीमध्ये तीन घटक असतात. तर राणी गट राणी माशी असते, नंतर कामकरी माशी असते फिमेल, आणि मग नर माशी असते.
बर
हे तीन घटक असतात. मग त्यांचं जीवनचक्र कसं आहे, ते पोळी कशी हाताळावी, ते कसे पकडावे, नेचर मग निसर्गातून मधमाशी कशा पकडाव्या, हे सर्व गोष्टी आम्ही ते शास्त्रीय पद्धतीने त्यांच्याकडे शिकलो.
बरोबर. म्हणजे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण आपण घेतलं.
हो.
आता मधमाशांच्या अनेक जाती आहेत. आपण हा जो व्यवसाय करताय, कोणत्या जातीच्या मधमाशां घेऊन आपण हा व्यवसाय करताय?
मधमाशीचं जाती बोललं तर आपल्याकडे जी सुरुवातीपासून जात आहे ती म्हणजेच इंडिका सेरेना किंवा त्याला सातेरी माशीही म्हणतात, सातेरी मधमाशी, ती आपली इंडियन बी आहे. तसेच फ्लोरिया बी आहे, म्हणजे फुलोरी माशी सांगतात मधमाशी, जी छोटी झुडपात राहते, एक सिंगल पोळं असते. आणि एक आग्या माशी म्हणजे डोरसेटा माशी आहे. आणि जी युरोपियन माशी आहे तीच म्हणजे मेलिफिरा माशी, ह्या माशी आहेत.
हं.
तर त्यापैकी माझ्याकडे आत्ता सातळी माशी आहे, तसेच स्टिंगलेस बी जी ज्याला कोती म्हणतात, छोटी पोयाच्या माशाही म्हणतात त्याला, तेच मी आता सध्या पालन करतोय.
हं. साधारणपणे कोरोनाच्या काळापासून आपण मधमाशी पालनाचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
हां.
आपल्याला उत्पादन नेमकं किती मिळतं?
उत्पादन म्हटलं तर की अगदी सुरुवातीला मधमाशी पालन सुरुवात केलं म्हणजे उत्पादन सुरू होईल थोडक्यात असं नाही आहे, त्याला आपल्याला बराच वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला मी जेव्हा दोन पेटीपासून सुरुवात केलं, बी हॅवपासून सुरुवात केलं, नंतर त्या दोनची एक झाली, परत एकची मी पाच केले, नंतर परत ते कमी होतात कारण त्याचे बरेचसे आजार वगैरे आहेत याकडे पण, किंवा साफसफाई ह्या सर्व गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागते. आणि आज कुठेतरी मी सेटल होत आहे, थोडंसं पूर्ण सेटल पण नाही मी म्हणेन, तर त्यात माझं चांगलं उत्पन्न आहे.
बरं.
म्हणजे वार्षिक मी तीन चार लाखपर्यंत माझं उत्पन्न होते आता. पण ते फक्त मध नाही, तर मी पर्यटन क्षेत्राकडे पण वळतो. मधमाशी आणि पर्यटन क्षेत्र किंवा कृषी पर्यटन क्षेत्र मधमाशीला घेऊन या विषयाकडे पण वळतो.
आपण जेव्हा मध बाजारात विकता तेव्हा विशिष्ट प्रकारचा ब्रँड असतो.
हां,
आपण कोणत्या ब्रँडने हा हे मध विकता?
मी Vipani bee house original honeybee असं माझं ब्रँडचं नाव आहे.
हं.
विपानी म्हणजेच माझं स्वतःचं नाव विनय पाटील तर आणि मला विपा या नावाने घरी ओळखतात, तर ते विपा आणि नी म्हणजेच माझ्या मिसेसच्या नावाचं निकिताचं नी आहे.
हे स्वतःचा असा विशिष्ट प्रकारचा ब्रँड तुम्ही तयार केलेला आहे.
हा ब्रँड तयार केला आहे. आणि नुसता ब्रँड मी नाव दिलं आणि मध विकतो असं नाही. आम्ही आमच्या भागात तरी सुरुवातीला जे मध विक्रेता आहे किंवा आजही बहुतेक जण विकतात ते मध काढतात आणि दारूची बॉटल किंवा कुठल्याही बॉटलमध्ये भरून ना ते देतात.
हं.
पण आम्ही ते खोडून काढले आणि आम्ही आता स्वतःच्या अशा काचेच्या बाटल्या जे मधासाठी फूड ग्रेडच्या आहेत तेच वापरतोय आणि व्यवस्थित सर्व मध ही शास्त्रीय पद्धतीने हायजेनिक पद्धतीने पूर्ण काढतो आणि आम्ही देतोय.
म्हणजे बाजारात मध विकताना तुम्ही आकर्षक पॅकेजिंग आणि ब्रँडिंग याला फार महत्त्व देता.
हो हो हो.
सर, तुम्ही आता मगाशी बोलताना कृषी पर्यटनाचा उल्लेख केलात.
हां.
हा मधमाशी पालनाचा जो व्यवसाय आहे तो कृषी पर्यटनाला कशा प्रकारे चालना देतोय?
कृषी पर्यटन जसं कुक्कुटपालन आहे, अनेक शेती होतात, तसंच हे मधमाशी पालन किंवा मध मधमाशी शेती म्हणता येईल याला, म्हणूनच मी कृषी पर्यटन म्हणतो.
हं.
किंवा आता मी जिकडे चालू केलं आहे विपानी बी हाऊस, तिकडे मी पर्यटन किंवा स्कूल कॉलेजला इन्व्हाइट करतोय. आम्ही त्यांच्यासाठी एक दिवसाचा वर्कशॉप किंवा फील्ड विजिट असते शाळेची, त्यांनाही मधमाशीबद्दल जनजागृती होईल, मधमाशी काय आहे, मधमाशी कशा पद्धतीने कार्य करते. कारण बरेच विद्यार्थ्यांना किंवा शहरातील विद्यार्थ्यांना आता मध कुठून भेटते तर ते मोठ्या मोठ्या ब्रँडचे नावं घेतील, पण प्रत्यक्ष मधमाशी मध कसं निर्माण करते आणि मधमाशीचं मध व्यतिरिक्त काय कार्य आहे निसर्गात, कारण परागीभवन हे सर्वात मोठं कार्य आहे, हे विद्यार्थ्यांना कळणे आवश्यक आहे.
बरोबर
कारण मधमाशी वाचवणे खूपच गरजेचे, आता काळाची गरज म्हटलं तरी चालेल. कारण आईन्स्टाईननी म्हटलं आहे की सौरशास्त्रज्ञ आईन्स्टाईननी म्हटलं आहे की मधमाशी संपल्या तर चार वर्षात आपलं जग कुठेतरी नाहीसं होईल.
बरोबर. पण आता सर मला असं सांगा की मधमाशी पालनाचा हा व्यवसाय आहे, त्याचा विस्तार करताना आपण आपल्या गावातील काही लोकांचा एकत्र गट केलेला आहे आणि या मधमाशी पालनाचा व्यस्त विस्तार आपण केलेला आहे, तो नेमका कशा प्रकारे?
हां, मधमाशी पालन करताना सुरुवातीला अनेक अडचणी येतात, पण तुम्ही जर ग्रुपने करत असेल, सामूहिक पद्धतीने करत असेल तर त्या त्याच्यावर मात करता येते. हाच विचार करून आम्ही स्थानिक गावातली काही मंडळी आहेत ते मिळून आम्ही एक हनीबी we can म्हणून ग्रुप सुरू केला. कॅन म्हणजेच आमचं गावाच्या पुढे एक चिखला गाव आहे आणि माझं गाव स्वतःचं आगर म्हणून आहे आणि एक नरपड, असं तीन गावाचं मिळून तो can group सुरू आम्ही पाच जणांनी केलं. त्यात जतीन पाटील सर आहे, दीपक पाटील सर, निलिमा मॅडम आणि मी, असे आम्ही, आणि एक राहुल गुरुडे म्हणून आहे चिखल्याचे, असे मिळून आम्ही तो पा पाच जणांनी ग्रुप सुरू केला आणि आम्ही चर्चा करून त्याच्यावर मात करतो. कारण अनेक अडचणी असतात, कधी कधी वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, प्रत्येकाला भागानुसार वेगवेगळे प्रॉ प्रॉब्लेम्स येतात, त्याच्यात अडचणी येतात की प्रत्येकाला सारखेच असणार असं नाही, प्रत्येक वेळी मग ते सॉल्व्ह होते एकमेकांशी बोलल्याने. किंवा आम्ही मग आता त्यात अवतीभोवती गावात बहुतेक जणांकडे एक पेटी दोन पेटी असे आहेत, पण ते मधमाशी पालन पारंपरिक पद्धतीने करतात. मध काढताना पोळी पिळून मध काढणे ह्या गोष्टी करत होते. पण ते आम्ही आता ग्रुपच्या माध्यमातून चर्चा करून त्यांना एकत्र घेऊन ना हायजेनिक पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने कसं याच्यात काम करता येईल याच्याकडेही लक्ष देतोय. नंतर मार्केटिंगवर त्यांना प्रबोधन करतोय आम्ही.
आमची माती आमची माणसं.
सर, तुम्ही स्वतः एक कलाकार आहात आणि कुठलाही कलाकार स्वस्थ बसत नाही, काहीतरी नवीन निर्मिती तो करतच असतो. आपण मधमाशी पालनाचा हा जेव्हा व्यवसाय करता तेव्हा वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या रंगांच्या मधमाशांच्या ज्या पेट्या आहेत त्या स्वतः तुम्ही तयार केलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हटलं तसंच कोविडमध्ये आम्ही ही सुरुवात केली. कोविडमध्ये पूर्णपणे ट्रेनिंग झाल्यानंतर ही पेटी आणून त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं लागत नाही आपल्याला. नंतर आम्ही पूर्ण फ्रीज होतो, तर काय करावं, तर मधमाशीची पेटी घेणे जाणे म्हणजे ते खर्च होता. तर आपल्याकडे स्वतः जुगाड पद्धतीने मशीन तयार केलं आणि त्याच्यावर आम्ही पेट्या बनवण्याही सुरुवात केलं. सु सुरुवातीला आम्ही स्वतःच्याच पेट्या बनवल्या मधमाशीच्या व्यवस्थित. नंतर तुम्ही म्हटलं तसं कलाकार आहे म्हटल्यावर थोडंसं ते राहत नाही. मी म्हटलं याच्यात काय करता येईल, आणि माझ्या मनात सुरुवातीपासून हे आहे की मधमाशीची पेटी ही प्रत्येकाच्या घराजवळ असावी किंवा प्रत्येकाच्या अंगणात असावी असं मला वाटते. तर ते मग कसं होऊ शकते, प्रत्येकजण का पेटी ठेवेल? तर काही एखाद्या शोभेची वस्तू असेल तर कशी अंगणात ठेवतो. तर हा विचार करून विचार केला, या पेटीला आपण काहीतरी वेगळं कलरफुल केलं, त्याचं काही थोडा शेप, त्याचं जे आहे डायमेन्शन ते न मोडता त्याला कसं चांगलं रूप स्वरूप देता येईल हा विचार करून आम्ही स्वतः दोघेजण, मिसेस पण माझी आर्टिस्ट आहेत आणि मी पण आर्टिस्ट आहे, तर आम्ही ते विविध रंगात रंगवणे सुरुवात केलं कलरफुल. तसंच काही त्याला छत दिलं, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ते बनवण्याचा प्रयत्न केला. तसेच आताही मधमाशी आपण जेव्हा प्रत्यक्ष पालन करतो तेव्हा जी जुनी पेटी होती त्याच्यात अनेक काही बदल करावेसे वाटले. जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपल्याला कळत जातं की यात ह्या गोष्टी बदल हवा आहे, तर आम्ही तो तळपाटाचा चेंजेस केला. पेटीत पण आम्ही बरेचसे बदल केलेत. नंतर आम्ही आता ला आम्ही बघतो की निसर्गात मधमाशी कुठे असते, तर एखादा सातेळी मधमाशीच बघितलं तर ती झाडाच्या ढोलीमध्ये असते, किंवा एखाद्या भिंतीमध्येही पोकळपणा भेटला तर त्यांना ते भिंतीमध्येही असते किंवा जमिनीत असते. म्हणजे त्यांना निसर्गात राहायला आवडते. लाकूड तर आहेच. तर मी आता विचार केला, आम्ही ते मटक्यात राहते, मटकं ठेवलं झाडावर तर त्याच्यात राहते, तर त्याचीच का नाही पेटी बनवावी ह्या विचाराने आता मी त्याच्यावरही आम्ही काम करतोय.
बरं. अगदी मधमाशी पालनाचा हा व्यवसाय सुरू करताना तुम्ही पेट्या बनवणं असेल, विविध आकाराच्या पेट्या असतील किंवा मधमाशांची निवड असेल, मधमाशांच्या जातींची निवड असेल, हे सगळं करत असताना तुमच्या पुढे काय आव्हान होतं, काय अडचणी होत्या?
मधमाशीची जातीचं निवड करणे म्हणजे सुरुवातीलाच आपल्या भागात तरी आमच्या भागात किंवा जी सर्व ठिकाणी सर्वायवल करू शकते अशी माशी म्हणजे सातेरी माशी.
हो.
ती सर्व ठिकाणी आहे आपल्या, कारण ती देसी माशी आहे, ती सहज राहू शकते. नंतर दुसरी माशी आहे ती मेलिफिरा, युरोपियन माशी, जी युरोपियन आपल्याकडे आलेली आहे. तिला सांभाळणे थोडे कठीण होते. म्हणजेच का तर ती माशीला खाद्यही प्रमाण जास्त पाहिजे. सातेरी माशीकडून उत्पन्न कमी आहे पण ती सहज आपण त्याला पाळू शकतो. आणि मेलिफिरा आहे, तिला मायग्रेशन करावं लागते आपल्याला. म्हणजे जी ज्या भागात फ्लोरा आहे, एक फ्लोरा हा वीस दिवसाचा असतो, कुठे फुलं वीस किंवा महिनाभर असतो. मग तो फ्लोरा संपला की आता गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये, असं त्यांना मायग्रेशन करावं लागतं युरोपियन माशीला. त्यामुळे ती माशी न निवडता आम्ही सातेरी माशी निवडली की सहज पाळू शकतो. आणि एक कोती माशी, तिलाही जास्त सांभाळावं करावं लागत नाही.
अ, ह्या मधमाशांपासून जे मध मिळतं ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु हे जे मध आहे त्या मधापासून मूल्यवर्धन करून इतर काही उत्पादनं निर्माण करता येणं शक्य आहे का, किंवा तुम्ही करता का?
हां, मधापासून अनेक गोष्टी आपण कोविडपासून बघितलं तर मधाचं खूप जास्तच प्रसार झाला असं म्हणता येईल. मधाचं तसं तर आयुर्वेदिकमध्ये म्हटलं तर आपल्या पुराणापासून त्याचं महत्त्व आहेच, पण मधापासून आज चॉकलेट, टॉफीज अनेक गोष्टी तयार केल्या जातात.
हो.
तसंच मधमाशीपासून अनेक गोष्टी अजून मिळू शकतात, जसं की आहे मेण आहे, प्रोपोलिस आहे, बी वेनम आहे म्हणजे मधमाशीचं विष आहे, परागकण आहे, ह्या ह्या गोष्टीचंही उत्पन्न घेता येते.
बरं. हं. हं. बरं. त्यातून देखील रोजगाराला नवीन चालना मिळते.
चालना मिळू शकते.
सर, आपण एक मधमाशी पालक म्हणून किंवा कृषी उद्योजक म्हणून आपण कार्यरत आहातच, परंतु स्वतः एक प्रशिक्षक म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण मार्गदर्शन करण्यासाठी जाता.
हां,
काही कृषी विज्ञान केंद्र आहे तिथे देखील आपण जाता, खादी ग्रामोद्योग मंडळ आहे तिथे आपण प्रशिक्षण देता, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, हां. मी याकरिता परत एकदा सहाणे सरांचंच नाव घेईन, कारण त्यांच्याकडून जेव्हा आम्ही शिकलो तर तेव्हा ते एवढं प्रोत्साहित करतात सर्व आजूबाजूच्या सर्वच मध पालकांना. आज ते आम्हाला, आम्ही त्यांच्याचकडून शिकलो आणि ते जेव्हा कोर्स घेतात तेव्हा ते आम्हाला तिकडे आमंत्रित करतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात की तुम्ही या इकडे. आणि त्याच्यातूनच मी बऱ्याचशा गोष्टी शिकलो. आणि नंतर त्यानंतर मी खादी ग्राम उद्योगमध्ये एक महिन्याचा कोर्स स्वतः ट्रेन घेतोय, विद्यार्थ्यांना शिकवतोय मधमाशी पालनाबद्दल.
हं. बरं. पण या प्रशिक्षणाला मग लोकांचा प्रतिसाद कसा असतो?
स्थानिक लोकांचा कमी, त्यापेक्षा बाहेरची लोकं येणारी जास्त आहेत मला तरी दिसतात.
हं.
आणि जे स्थानिक लोक आहेत ते पारंपरिक पद्धतीने अजूनही करतायत, पण ते आम्ही बदलण्याच्या प्रयत्नात आहोत. आम्ही मधमाशी पालन करताना ते जेव्हा ट्रेनिंग घेतो तेव्हा प्रत्यक्ष त्यांच्याकडून करून घेण्याचा आमचा प्रयत्न असतो की तुम्ही मधमाशीला हाताळा. पण बहुतेकदा असं होते की ट्रेनिंग होते, ट्रेनिंगमध्ये फोटो घेण्यापुरत्या ते फ्रेम्स उचलले जातात, नंतर परत ते समोर आपण असो तोपर्यंत ते करतात, नंतर गेल्यानंतर ते कुठेतरी मागे पडते.
हं, हं.
तर ते न व्हावं याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे त्यांना सतत. आणि आम्ही मधमाशी पालनासाठी सर्व्हिस देतो, म्हणजेच एखाद्याने मध पेटी बसवली तर सुरुवातीला त्याला अनेक अडचणी येतात, साफसफाई, कारण मधमाशीची पेटी ही दर दहा दिवसांनी साफसफाई करावी लागते त्याची, त्यात काही रोग लागला नाही, ह्या गोष्टी सर्व चेकिंग कराव्या लागतात. तर त्या गोष्टीसाठी आम्ही त्यांच्याकडे किंवा मध काढून देणे, कारण मध काढणे ही पण मोठी प्रोसेस आहे, कारण त्याला मध यंत्र लागते.
हं.
आधी जे आपण मध काढायचं होतं ते मधमाशीची पोळी पिळून ना काढायची, त्याच्यातून काय हायजिनिकताही नाही राहायची. आणि मधमाशीला एक पोळी तयार करण्यासाठी त्याच्या दहा पट मध खाल्ल्यानंतर ती एक पोळी होते. एक किलो जर मेण तयार करायचं असेल तर त्याला दहा किलो मध खावा लागतो, तेव्हा ती पोळी तयार होते. आम्ही आज जेव्हा आता मशीनद्वारे करतो ते किंवा मधयंत्रनी क काढतो मध, तर तेव्हा ती त्यांची प्रोसेस वाढते आणि आपलं उत्पन्नही वाढते.
हं. बरोबर.
आमची माती आमची माणसं.
बरं सर, आपण हे करत असताना आग्या जातीच्या ज्या विशिष्ट मधमाशा आहेत त्याच्या वसाहतींचं स्थलांतर करणं हे देखील काम आपण करता, ते नेमकं काय आहे?
हां हां आग्या माशींचं स्थलांतर म्हणजेच आता बऱ्याचशा आपण पाहतो शहरातही बिल्डिंग्सच्या खिडकीला किंवा कॉ कॉलनीमध्ये तुम्हाला आग्या मोहळ दिसतात, ती पोळी दिसतात.
हो.
ती पोळी ती माशी थोडीशी ॲग्रेसिव्ह असते आणि त्या माशा जर जास्त चावल्या तर माणसाला हानी होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे त्याच्याबद्दल भीतीही लोकांना जास्त आहे. मग ते जर आपल्या शहरात आली, आपल्या बिल्डिंग्सला आली, खिडकीजवळ असले तर ते ते थोडासा धोका असतो. मग त्याला काढणे आवश्यक असते. मग ती आम्ही वसाहत तिकडून हलवतो आणि त्या माशा जंगलात वगैरे नेऊन सोडतो.
बरं. मगाशी मी बोलताना उल्लेख केला की आपल्यामध्ये एक कलाकार दडलेला आहे. जसा कलाकार आहे तसा आपल्याकडे संशोधन वृत्ती देखील आहे. आपण सतत काही काही नाविन्य प्रयोग प्रयोग करत असता. मधमाशी पालनाचा व्यवसाय करताना आपण अनेक प्रयोग केलेले आहेत. हे प्रयोग नेमके काय आहेत?
प्रयोग म्हणजे ते मी सुरुवातीला बोललो तसं की सुरुवातीला आम्ही पेटीचा तळपाट असेल तो तळपाट बदलला, कारण जो आधी तळपाट होता त्यात काही फटी असायचं, ते जॉईंट्सनी केलेलं असायचं, तर मग तो आम्ही बदलला.
हं.
कारण त्या तळपाटावर सर्वात महत्त्वाचा म्हणजे जो मधमाशीचा शत्रू आहे मेण किडा, तो अंडी देतो.
बरं.
तो आम्ही तो प्लेन केल्यामुळे तिकडे तो तळपाटावर आता ते ते प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. नंतर तो जो वॅक्समॉथ आहे तो वॅक्समॉथ किंवा मेण पतंग ज्याला म्हणतो तो पेटीत येतो आणि अंडीत घालतो तळपाटावर. पण आम्ही विचार केला त्याला आधीच आपण पकडलं तर, या विचाराने मग आम्ही एक वॅक्समॉथसाठी मेण पतंगासाठी ट्रॅप बनवला आहे छोट्या, तो पण अगदी घरगुती उपायाने, म्हणजेच साधी एक कोल्ड्रिंक्सची बॉटल घेतली क्लिअर दोन लिटर आणि त्यात व्हिनेगर आहे, साखर आहे, केळीची साल टाकली तर ते हां हां सापळा हां, तर त्यामुळे आता आणि पावसाळ्यात मेण पतंगाचा उद्रेक सर्वात जास्त दिसतो आणि मेण पतंगामुळे बऱ्याचशा वसाहती निघून जातात.
बरं. म्हणजे टाकाऊ वस्तूपासून निर्माण केलेला सापळा. हं.
तर ते प्रमाण आता थोड्या प्रमाणात आम्ही कमी करण्यात यशस्वी झालो.
सर, मला आता असं सांगा की जनमानसामध्ये मधमाशा म्हटलं की प्रचंड भीती असते. मधमाशांनी दंश केला की माणूस मरतो वगैरे असे गैरसमज असतात. नेमकं काय सांगता येईल?
मधमाशीचा दंश म्हणजे बरेच सांग लोक सांगतात की मधमाशी चावते. खरं म्हणतं तुम्ही बरोबर उल्लेख केला की मधमाशी दंश करते, ती चावत तर नाहीच आहे मुळीच.
हं.
पण मधमाशी आहे जसं की आग्या मधमाशी आहेत, ह्या जर माशा जास्त प्रमाणात चावल्या म्हणजे वीस तीस चावल्या तर माणसाला ताप येणे किंवा तो भीतीपोटी मरू शकतो किंवा बाकी त्याला जास्त आजार उद्भवू शकतो.
हं.
पण सातेळी माशी वगैरे आहेत ती वीस पंचवीस चावलं तरी तेवढं काही प्रमाण होत नाही. कोणाकोणाला शरीरात ॲलर्जी वगैरे असेल तर त्याला त्रास होऊ शकतो, पण जास्त लोक भीतीपोटी मरतात किंवा त्यांना जास्त त्रास होतो आधीच.
हो. हं.
नाहीतर सहज जोपर्यंत मधमाशी म्हणतो किंवा कुठलाही कीटक म्हणू, आपण जोपर्यंत त्याला त्रास देत नाही तोपर्यंत ते कधीच आपल्याला त्रास देत नाही.
हं.
जर आपण त्याला नुकसान केलं, कारण आज आपण पाहतो की पर्यटक स्थानी किंवा गडकिल्ले वगैरे आहेत तिकडे जास्त करून अटॅक होतो मधमाशींचा.
हो.
तर कशामुळे होतो? आज आपण गडकिल्ल्यावरही डी जे घेऊन जातोय, त्यांना तो आवाजाचा त्रास होतोय, किंवा तिकडे स्वच्छता न ठेवणे, उग्र जर वास आला तर त्यामुळेही ते चिडतात.
हो.
अशा वेळी ते अटॅक करतात. ते स्वतः कधीच कोणालाही नुकसान करत नाही. त्यांना जो पण हां
त्यासाठी निसर्गाने निसर्गाचा जे स्रोत आहेत ते टिकून राहिले पाहिजेत.
हां ते टिकून राहिले पाहिजे.
सर, मधमाशी पालनाचा हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय करताना भविष्य काळामध्ये आव्हानं नेमकी काय आहेत?
आव्हानं म्हटलं तर मधमाशी पालन करताना सुरुवातीला म्हटलं तसंच की शास्त्रीय पद्धतीने शिक्षण घेणे गरजेचं आहे.
हं.
नंतर आपल्या आपण ज्या भागात मधमाशी पालन करतो त्या भागात फ्लोरा आहे का, फुलं आहेत का, ह्याची तपासणी करणे आवश्यक आहे.
बरं.
नसेल तर आपण स्वतः फुलझाडे लावावी. देसी फुलझाडे जास्तीत जास्त उपयोगी आहे मधमाशींना, जी आज नाहीशी होत चालली आहे देसी फुलझाडं लावून. ह्या फुलझाडं लावणे ह्या गोष्टी जर केल्या तर आपण व्यवस्थित मधमाशी पालन करू शकतो.
जे होतकरू तरुण आहेत, ज्यांना या व्यवसायाकडे वळायचं आहे, अशा तरुणांसाठी मधमाशी पालनाचा व्यवसाय करताना काही शासकीय मदत किंवा काही शासकीय अनुदान मिळतं का?
शासकीय अनुदान म्हटलं तर P M E G P आहे, खादी खादी ग्रामोद्योगमधून वगैरे पन्नास टक्केपर्यंत अनुदान आहे.
बरं.
कुठल्याही तुम्ही खादी ग्रामोद्योगमध्ये वगैरे गेलेत तर त्याच्याबद्दल सविस्तर आपल्याला माहिती मिळू शकते.
बरं. सर, आज जागतिक मधमाशी दिवस आहे. या दिवसाचं औचित्य साधून आपण महाराष्ट्रातील जे तरुण आहेत, जे या व्यवसायाकडे वळू इच्छितात, अशा तरुणांना आपण नेमका काय संदेश द्याल?
मी पुन्हा हेच सांगेल की मधमाशी पालन करताना सुरुवातीला न घाबरता सुरुवात करा आणि सर्वप्रथम शास्त्रीय पद्धतीने त्याचं प्रशिक्षण घ्या.
हं.
प्रशिक्षण घेतल्यानंतरही की लगेच मी मधमाशी पेटी आणली आणि मला उत्पन्न सुरू होईल हा विचार डोक्यातून काढून टाका.
बरं.
तुम्हाला काही वेळ द्यावा लागेल त्यांना. मधमाशीच तुम्ही जोपर्यंत एकरूप होत नाहीत तुम्ही त्याच्याशी अगदी आपण घरात एखादा प्राणी पाळतो तसंच त्यांच्याकडे बघा तर ते आपल्याशी तेवढे सहज होतात.
बरोबर.
आणि तुम्ही एखादा अ, अनुभवी मधुपालकाशी संपर्कात राहा, त्यांच्या सोबतीने तुम्ही ते मधमाशी उद्योग सुरू करताना करू शकता.
अगदी शेवटचा प्रश्न, आपण कोरोनापासून मधमाशी पालनाचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि तुमचं उत्पन्न आता लाखाच्या घरात आहे. भविष्यकाळात तुमचं नियोजन काय असणार आहे?
भविष्यामध्ये मी नुसतं मधमाशी पालन याच्याकडे न बघता मधमाशी पालनातून किंवा मधमाशीचं जास्तीत जास्त जनजागृती कसं करता येईल या अ, त्याने कृषी पर्यटन म्हणजेच अ, मधमाशी उद्यान करू पाहतोय आणि डेव्हलप करू पाहतोय आणि जास्तीत जास्त मधमाशीबद्दल शाळा किंवा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना कशी ही माहिती देता येईल हा माझा प्रयत्न असणार आहे.
बरोबर.
हां,
शेतकरी बंधूंनो, आताच आपण मधमाशी जागतिक मधमाशी दिनाच्या निमित्ताने पालघरचे जे विनय पाटील आहेत कृषी उद्योजक, त्यांची यशोगाथा ऐकलीत. आपण जर या व्यवसायाकडे वळू इच्छिता, मधमाशी पालनाचा हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय जर करू इच्छिता तर या व्यवसायाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे प्रशिक्षण घेत घेतल्यानंतर प्रत्यक्ष मधमाशी पालनाचा व्यवसाय करताना जर विशिष्ट प्रकारची काळजी घेतली तर नक्कीच हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो आणि त्यातून मोठ्या प्रमाणात अर्थार्जन देखील होऊ शकतं. विनयजी, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.